ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खासदार बजरंग सोनवणे यांनी घेतली अशी शपथ. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड लोकसभा मतदारसंघाचे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आपल्या खासदारकीची शपथ घेतलेली आहे. पहा नेमकं काय घडलं.
मी बजरंग सत्वशिला मनोहर सोनवणे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमतेचे आणि भारतीय एकतेचे निराधाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते मी नेकीने पार पाडीन. जय शिवराय, जय किसान, जय महाराष्ट्र.
यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांच्याविरोधात भाजपच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यात सामना झाला. मात्र या अटीतटीच्या झालेल्या सामन्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे विजयी झाले आणि पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. खासदार बनल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी आपल्या खासदारकीची शपथ घेतलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.